बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. बुधवार दिनांक 3 जुलै रोजी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास पिंपळनेर सटाणा रस्त्यावरील तुलसी शॉपमधून दोन महिलांनी ग्राहकाचे 20,000 रुपये चोरले असल्याची घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली आहे. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की, पिंपळनेर स्टेट बँकेतून वाल्मिक सखाराम वाकसर यांनी आपल्या खात्यातून 20,000 रुपये घर खर्चासाठी काढले होते. पैसे त्यांनी बाजार करण्यासाठी आणलेल्या पिशवीत ठेवले. या गोष्टीवर स्टेट बँकेजवळ घुटमळणाऱ्या दोन चाणाक्ष महिला लक्ष ठेवून होत्या. सदर शिक्षक तुलसी शॉपमध्ये बाजार करण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी त्यांनी आपल्या पिशव्या एका काउंटरला लावून ठेवल्या व माल काढण्यासाठी पुढे गेल्यावर मागून या महिला या ठिकाणी आल्या. दोघं महिलांनी पिशव्यांजवळ उभे राहून मॉलमध्ये काही लोक असताना देखील त्यांच्या नजरेला चकवा देत या पिशवीतून अर्ध्या मिनिटाच्या आत 20,000 रुपये काढून हळूच बाहेर निघून गेल्या. याची कोणाला भनकही लागली नाही. जेव्हा वाघसर माल घेऊन काउंटरकडे आले व पैसे देण्यासाठी पिशवीत हात घातल्यावर पैसे गायब झाल्याचे समजले. सदर घटनेची माहिती पिंपळनेर पोलीस स्टेशनला देण्यात आली. यावेळी तुलसी शॉपमधील सीसीटीव्ही फुटेज बघितल्यावर सदर या महिला चोरी करताना दिसून आल्या. सदर महिलांचा तपास पिंपळनेर पोलीस करीत आहेत. पिंपळनेर स्टेट बँक जवळ असल्या घटना वारंवार घडत असतात, तरी बँकेच्या बाहेर देखील सीसीटीव्ही कॅमेरे कार्यान्वित करावे अशी मागणी खातेदारांकडून होत आहे.
अशी पाय.
चला, 446.
या नाही तो, या नाही तर पहा ना तुम्ही आता थोडं.
तुम्ही देखा ना हो.
गाडी द्या ना.
हे बघा, ही पोरगी आहे बघ.
हा, ही, हा.
हा, ही बाई होती माझ्या मागे.
हा.
काय झालं?
हे असं चोर आहे.
पैसे मारले गेले बँकेतून
हा, ते पहा, तिने पाहिलं तिथे पैसे.
बघा बघा बघा, हा ती बाई पिवळी पिवळ्या कपड्यावाली.
पाहून राहिले आरा तारा ते बाप्पा. हा हा, इकडे तिकडे पाहते. हा, पाय पाय. हा, ते बाप काढले तिने पण घेतले त्याला. पाय पाय अशा.
बघा.
हा, ते तिच्याजवळ दिले.
बघा.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.